सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा आपल्या या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण जो काही अनुभव बघणार आहोत ना, तो अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येक आई वडिलांचं काळीज हे कापणार आहे. खरंच अशी वेळ कोणत्याही आई वडिलांवरती येऊ नये. कुठलेही आई वडील असले, आपल्या लेकराला जर दुःख असेल ना, तर ते कधीही सुखी राहू शकत नाही. त्यांच्या जीवाला ज्या वेदना असतात ते कोणीही समजू शकत नाही. खूप सुंदर प्रचिती, खूप सुंदर अनुभव स्वामींनी या दादांना आणि ताईला दिला आहे. चला तर मग वेळ न लावता या सुंदर अशा अनुभवाला आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव आपल्या या चॅनलवरती येत असतात. ताई दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी जो काही अनुभव सांगणार आहे त्यातील एक एक शब्द हा खरा आहे आणि अक्षरशः आज अनुभव सांगताना डोळे पाणावले आहे, डोळ्यातून नकळतपणे अश्रू वाहत आहे. खरंच किती महान लीला आहे या स्वामींची. स्वामी सेवेमध्ये खरंच जे आपल्याला पाहिजे असतं तेच मिळत असतं. खरंच स्वामींची ही खूप आगत आहे. स्वामी भक्तांनो, मी गेल्या 10 वर्षापासून स्वामी सेवेमध्ये आहोत. आमचं पूर्ण घर हे स्वामीमय आहे. पण म्हणतात ना की आयुष्यामध्ये दुःख अडचणी ह्या चालूच असतात. आपण जरी सेवेत असलो तरी आपल्या आयुष्यातील दुःख अडचणी ह्या थांबलेल्या नसतात. तसंच आमच्या बाबतीत देखील झालं. आम्ही एवढे सेवेत असून देखील खूप मोठ्या संकटाला सामोरे जावे लागले. माझी जी पत्नी आहे तिच्या कानामध्ये अचानक दुखायला सुरुवात झाली आणि तिच्या कानामधून असं पाण्यासारखं गळायचं, तीव्र स्राव होत असायचा. तिला प्रचंड त्रास होत असायचा, तिला ऐकू देखील येत नसायचं. खूप त्रास, खूप ठणक असायचा. रात्र रात्र ती झोपत नसायची. खूप मोठ्या डॉक्टरांना दाखवलं, सगळीकडे बघितलं तर डॉक्टर म्हणायचे की यांच्या त्याच्या पडद्याला सूज आलेली आहे आणि त्यामुळे हे होत आहे, त्यामुळे त्यांचं ऑपरेशन करावं लागेल. जी काही बारीक नस आहे ती दबलेली आहे, यांचं ऑपरेशनशिवाय दुसरा पर्याय नाही असं डॉक्टर सांगत होते. ऑपरेशनलाही खर्च खूप होता, त्यामुळे खूप असं हे होत होतं. मग आम्ही काहीच केलं नाही, महाराजांची सेवा ही सुरूच होती. असंच गुरुवार होता, आम्ही दोघेही मठामध्ये गेलो. त्या दिवशी मठामध्ये सर्वजण स्वामीचरित्र घेणार होते. 10:30ची आरती झाली आणि स्वामीचरित्राला सुरुवात झाली. मग म्हटलं की 1 तासच लागेल, आपण स्वामीचरित्र वाचू आणि मग हॉस्पिटलला जाऊ. त्या दिवशी आम्हाला हॉस्पिटलला जायचं होतं.
मग आम्ही दोघेही तेथेच बसलो आणि तेथीलच स्वामी चरित्र घेतलं आणि वाचायला बसलो. माझ्या पत्नीला प्रचंड अशा जेव्हा स्वामी चरित्र उघडलं तेव्हापासून तिच्या कानाला प्रचंड अशा वेदना ह्या सुरू झाल्या. इतक्या वेदना होऊ लागल्या ना की अक्षरशः ती तेथे बसू शकत नव्हती. इतक्या वेदना तिला प्रचंड होऊ लागल्या. तरी देखील ती म्हटली नाही, स्वामी तुम्ही माझ्याकडून करून घ्या, मला हा त्रास होऊ देऊ नका, तुमची लीलाचं वर्णन माझ्या मुखातून होऊ द्या, अशी स्वामींना विनंती केली आणि ती तशीच बसून राहिली. आणि पूर्ण होईपर्यंत 1 तास इतक्या प्रचंड वेदना तिला झाल्या ना की ती म्हणजे आपण सांगू सुद्धा शकत नाही, इतक्या वेदना तिला झाल्या. त्यानंतर आम्ही हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटलने डॉक्टरांनी ऑपरेशनची डेट वगैरे दिली आणि मग त्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी माझी पत्नी महाराजांना मुजऱ्या करण्यासाठी खाली वाकली. त्यावेळेस इतकी प्रचंड मोठी चमक तिच्या कानामध्ये ही आली. त्यानंतर ती म्हणे नाही, महाराजांना मुजरा करायचा म्हणून पुन्हा वाकली. तर त्यानंतर चमक वगैरे काही नाही आणि सगळं व्यवस्थित होतं. त्यानंतर ज्या दिवशी ऑपरेशनसाठी बोलवलं होतं त्या दिवशी आम्ही गेलो. त्यानंतर पुन्हा एकदा रिपोर्ट करावं असं आम्ही त्यांना डॉक्टरांना सांगितलं. तर डॉक्टरांनी पुन्हा रिपोर्ट केले तर आश्चर्य, रिपोर्ट एकदम नॉर्मल आले आणि जो स्राव होत होता तो देखील पूर्णपणे थांबलेला होता. आज माझ्या ह्या अनुभवाला 2 वर्ष कंप्लीट झाले आहे. 2 वर्ष झाले माझी पत्नीला कुठलाही प्रकारचा त्रास नाही. ती सर्व काही व्यवस्थित आता त्या कानाने करू शकते. ऑपरेटही केलं नाही. हे फक्त आणि फक्त स्वामींनी केलं आहे हे मलाही माहीत आहे आणि तुम्हीही जाणू शकता. कितीही आगाध लीला आहे स्वामींची. बघा स्वामी भक्तांनो, हा माझा पहिला अनुभव होता. दुसरा माझा जो अनुभव आहे तो अनुभव खरंच मी कधीही न रडता कुणालाही सांगू शकत नाही. माझ्या डोळ्यातून आपोआप पाणी येतं. इतकं मोठी स्वामींनी लीला केली आहे. स्वामी भक्तांनो, मला 2 मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. मुलगाही चांगल्या जॉबला आहे, मुलीचंही शिक्षण वगैरे झालं आणि मुलीचं लग्न आम्ही करून दिलं. सर्व काही होतो, सेवेत होतं, महाराजांवरती विश्वास होता, सर्व व्यवस्थित होईल आणि मुलीचं लग्न झालं. त्यानंतर माझी मुलगी जवळपास 7 ते 8 महिन्यानंतर घरी आल्यानंतर अति आमच्याकडे आली की अशी सुकलेलीच असायची, फ्रेश असतच नव्हती. आम्ही तिला खूप विचारायचो की काही प्रॉब्लेम आहे का, तर ती आम्हाला सांगतच नसायची. त्यानंतर थोडे दिवस झाले, 1-1.5 वर्ष झालं असेल, तिच्या घरचे तिला प्रचंड मानसिक त्रास देत होते, पण ती आम्हाला सांगत नव्हती. तिची सासू ही खूप डेंजर होत्या आणि मिस्टर देखील हे पूर्णपणे आईचंच ऐकत होते. जे आई म्हणेल तीच पूर्व दिशा, बाकी पत्नी खरी जरी असली तरी तिच्यावरतीच ब्लेम केला जायचा. इतकी बिकट परिस्थिती होती. ती 1 वर्षानंतर तिने आम्हाला सांगितलं आणि मग आम्ही तिला घेऊन आलो. इकडे आल्यानंतर जवळपास 6 महिने पलटून गेले.
पण त्यांचा काही रिप्लाय नाही. माझा जावई फोन देखील करत नव्हता. आणि एकदा असंच आम्ही मीटिंग वगैरे बैठक घेतली, त्यामध्ये सर्व काही माझ्याच मुलीच्या चुका सर्वजण सांगत होते. कोणीही समजून घ्यायला तयार नव्हतं. पण माझ्या मुलीला हा संसार वाचवायचा होता. ती फक्त म्हणायची की मला संसार करायचा आहे, माझं चुकलं, मला माफ करा, अशी ती म्हणायची. पण तिचं कोणीही ऐकून घेत नव्हतं. त्यानंतर जवळपास 2-3 महिने गेले, दिवाळीचा सण आला आणि मग ते तिचे चुलत सासरे वगैरे आहे ते तिला घेण्यासाठी आले. आणि मग आम्ही देखील, मी, माझी पत्नी आणि तिचा भाऊ असे आणि आम्ही सर्वजण तिच्या घरी तिला सोडवण्यासाठी गेलो. ज्यावेळेस तिच्या घरी गेलो त्यावेळेस आम्हाला बघून तिची सासू म्हटली की तुम्ही जसे आलात तसे मागे जा, मी हिला नांदवणार नाही, ही माझी सून नाही, असं ती म्हटली. माझ्या मुलीनेही खूप माफी मागितली आणि आम्ही दोघांनी देखील तिच्या सासूच्या पाया पडलो की असं करू नका, माफ करा, माझ्या मुलीची चूक झाली, तिला नांदवा असं म्हटलो. पण ते काही ऐकायला तयार नव्हते. आम्ही ज्या ज्या परिस्थितीमध्ये आलो त्याच परिस्थितीमध्ये पुन्हा मागं रिटर्न माझ्या मुलीला घेऊन आम्ही आलो. त्यानंतर असेच मग खूप डिप्रेशनमध्ये माझी मुलगीही चालली होती. स्वामी तरी पण आमची स्वामींवरचा विश्वास हा दृढ होता. स्वामींची सेवा कोणीही बंद केली नाही. स्वामींपुढे जाऊन रडत होतो. आता कोणाचाही आधार नव्हता. मुलगी ही अंतकरणापासून स्वामींची सेवा करत होती. स्वामी सेवा आम्ही कधीच सोडली नाही. त्यानंतर मग माझ्या मुलीने एका ठिकाणी इंटरव्ह्यू दिला. म्हटलं की ती थोडं डिप्रेशनमधून बाहेर जाईल आणि मग तिला जॉब मिळाला. म्हटलं ठीक आहे, मग सारखं सारखं त्या विचारात ती राहणार नाही म्हणून ती जॉब करू लागली. त्याच वेळेस काय झालं की आमच्या घरी नोटीस आली. ती नोटीस होती डायव्हर्सची. माझ्या मुलीला तो तलाक देणार होते. त्यामुळे ते आल्यानंतर सर्व पुन्हा एकदा खूप मोठ्या डिप्रेशनमध्ये सर्व घर गेलं. आता आम्ही तर तयार होतो की मुलगी आम्हाला काय आमची मुलगी जड नाही म्हणून, पण माझी मुलीचा हट्ट होता की नाही, मला हा संसार वाचवायचा आहे आणि मला हा संसार करायचा आहे, मला बाकी काहीच नाही पाहिजे, असं तिचा एवढा हट्ट होता. तिच्यासाठी आम्हालाही वाटत होतं की त्यांनी तिला घेऊन जावं म्हणून. पण आता असं आल्यानंतर कोर्टाची तारीख आली. कोर्टामध्ये गेलो तर तिथे विचारल्यानंतर माझी मुलगी म्हटली की नाही, मला हा संसार टिकवायचा आहे, संसार करायचा आहे, मला डायव्हर्स नाही पाहिजे, असं म्हटल्यानंतर मग तारखा या लांबत गेल्या, वाढत गेल्या. तारखा वाढल्यानंतर मग आम्हाला इजाय करावं लागायची. पण तिचा एकच हट्ट होता की नाही, मला करायचं आहे. आता जो नवरा म्हणायचा की मी तुला नांदवणारच नाही, तू माझी पत्नीच नाही असं म्हणतो, त्याच्याकडून तर अपेक्षाच पूर्ण होती. मुलीला खूप समजावत होतं पण ती काही ऐकत नव्हती. ती म्हणायची नाही, माझा स्वामींवरती पूर्ण विश्वास आहे, माझा संसार नक्की व्यवस्थित स्वामी महाराज करणार आहे.
तुम्ही टेन्शन घेऊ नका. ती आम्हाला अशी सांगायची, स्वामी म्हणतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. असं म्हटल्यानंतर आम्हालाही थोडंसं आधार वाटायचा. आणि तिने गुरुचरित्र पारायण केले, स्वामींचे 108 स्वामीचरित्र पारायण केले. माझी पत्नी ही तारक मंत्राची सेवा करत होती, नामस्मरणाची सेवा करत होती, सर्व सेवा ह्या चालूच होत्या. त्या दरम्यान यामध्ये पुन्हा 6 महिने पलटून गेले. मुलीचा जॉब वगैरे ह्या चालूच होता आणि सेवाही चालूच होत्या. आणि त्यानंतर 6 महिन्यानंतर काय झालं की जे माझे जावई होते, 6 महिन्यानंतर माझ्या मुलीला त्यांचा कॉल आला की तू एक काम कर म्हणे, तू ये ना माझ्या बहिणीला म्हणजे हिच्या नंदेला, माझ्या मुलीच्या नंदेला कॉल कर आणि तिला समजाव म्हणे, तिची माफी वगैरे माग म्हणे, बघू काही होतं का काय. असं ते म्हटल्यानंतर हिच्या आनंदाला पारावार राहिला नाही. हिने लगेच तिच्या नंदेला फोन केला आणि म्हटले की ताई मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली, यापुढे मी असं कधीच करणार नाही, मी ज्या ज्या चुका झाल्या आहेत त्या पूर्ण चुका सुधारायचा प्रयत्न करेल, पण मला हा संसार माझा वाचवायचा आहे असं म्हटले. त्यानंतर तिचे नणंद देखील तयार झाली. ती म्हणणे की तू आईला तर तुझा चेहरा देखील बघण्याची इच्छा नाही, आता तू एक काम कर, उद्या घरी ये म्हणे, घरी आल्यानंतर काय होतं ते आपण बघू, तू फक्त मी असं करणार नाही, मला माफ करा एवढंच म्हण म्हणे, असं त्या म्हटल्या आणि ती तसं करायला तयार झाली. मग माझी मुलगी आणि मी तिला सोडवण्यासाठी गेलो होतो, घरी गेलो. त्यानंतर असं वाटत होतं की जसं मागच्या वेळेस घडलं आजही तसंच घडणार आहे. खरंच स्वामी भक्तांना सांगतो, तो वार देखील गुरुवार होता. गुरुवारच्या दिवशीच आम्ही गेलो होतो आणि दरवाजा वाजवला. खूप मनामध्ये धडधड भीती वाटत होती, पुन्हा तेच होणार आहे असंच खात्री होती. पण दरवाजा उघडला तर काहीच नाही, एकदम नॉर्मल होतं. आम्ही घरात गेलो, तिची नणंद वगैरे सर्वजण आलेले होते. त्यानंतर मग माझ्या मुलीने सांगितलं की आई मला माफ करा, असं मी पुन्हा करणार नाही असं वगैरे. पण सासू काही भांडल्या वगैरे काही नाही, ठीक आहे म्हणे, तुला राहायचं तर तू राहा म्हणे. असं म्हटल्यानंतर खरंच की अशक्य होतं ते शक्य झालं. त्यानंतर माझी मुलगी तिथे राहिली. मला तर खूप भीती वाटत होती की हे लोक तिच्यासोबत काही करता की काय, गोड बोलून हे माझ्या मुलीचा गळफास करता की काय, अशी रात्रंदिवस भीती वाटत होती. अक्षरशः रात्रीचा झोप देखील लागत नव्हती. सारखं स्वामींचं नामस्मरण असायचं. मुलीचा फोन झाला, ती बोलली, आ बाबा मी व्यवस्थित आहे, माझी काळजी करू नका. तर मला थोडा धीर यायचा, बरं वाटायचं. तिच्या आवाजामधूनच कळायचं की ती व्यवस्थित आहे म्हणून, कारण आवाजावरून लगेच कळतं की काही झालं असेल. पण मला कधी कधी वाटायचं की ती माझ्यासाठी आम्ही टेन्शन घेऊ नये म्हणून तर सहन नसन करत असं वाटायचं. म्हणून दर 8 दिवसाला मी तेथे चक्कर मारू लागलो, जाऊ लागलो, बघू लागलो. तर एकदम नॉर्मल परिस्थिती होती, काहीही हरकत नव्हती. त्याच दरम्यान माझ्या मुलीला प्रेग्नेन्सीही राहिली. प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर त्यांच्या घरातील सर्वांना आनंदाचा वही सुटला, कारण ते काही त्रास देत होते ते हेही कारण होतं तिच्या सासूचं की हिला प्रेग्नेन्सी राहत नव्हती.
त्यामुळेही देखील हे झालं. आणि आता महाराजांनी खूप मोठी इच्छा पूर्ण केली आणि त्यानंतर माझ्या मुलीला दिवसही गेले आणि छान असा नातू देखील झाला. आज स्वामी भक्तांनो, तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतो की माझा नातू, माझी मुलगी ही खूप आनंदात आहे, सुखी संसार करत आहे. तिची जिद्द होती, स्वामींवरचा विश्वास होता, आढळ श्रद्धा होती. त्या विश्वासाला स्वामींना जागावं लागलं आणि स्वामींना तिची इच्छा पूर्ण करून तिचा संसार सुखी करावा लागला. माझी मुलीवर चांगले संस्कार होते म्हणून तिने हे केलं, नाहीतर आज दुसरी जर मुलगी असती तर तिने एवढं सोसून एवढं हे करून केलंच नसतं, तिना बरोबर डायव्हर्सच घेतला असतं. खरंच माझी मुलगी ही खूप गुणाची आहे. मला स्वामींना एकच सांगू वाटतं की स्वामी, अशी वेळ चुकूनही कुठल्याही आई वडिलांवर येऊ देऊ नका. खरंच खूप म्हणजे खूप भयानक त्रास होतो ज्यावेळेस आपली मुलगी ही दुःखात असते त्यावेळेस. स्वामी भक्तांनो, खरंच महाराजांना जे मागितलं ते स्वामींनी दिलं आहे. खूप परीक्षा बघितली पण त्यामध्ये स्वामींनी साथ दिली आहे. स्वामींची केलेली सेवा कधीही वायाला जात नाही. जे काही भोग होते ते स्वामींनी भोगून घेतले, पण आता आम्ही सर्वजण खूप आनंदात आहोत. अनुभव सांगताना खरंच आनंदाश्रूही वाहत आहे आणि प्रत्येकाने स्वामींची खूप अंतःकरणापासून सेवा करावी एवढीच तळमळीसाठी हा अनुभव मी आज येथे शेअर केला आहे. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला या दादांचा, ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.